हवामान बदलावरील बैठकीत भारताने 2070पर्यंत शून्य कार्बन उत्सर्जनाचे लक्ष्य गाठण्याचा संकल्प केला असून यातील अंमलबजावणीच्या पहिल्या टप्प्यात महाराष्ट्रातील मुंबई, नवी मुंबई, पनवेल, ठाणे, अमरावती, नाशिक व चंद्रपूर शहराची निवड झाली आहे. महाराष्ट्र हे देशातील तिसरे सर्वात शहरीकरण झालेले राज्य आहे, जिथे शहरातील मानवनिर्मित सोयी सुविधांमागे ऊर्जेची जास्त मागणी आहे, ज्याचे कारण वातानुकूलीकरण, लाइटिंग आणि इतर उपकरणे हे आहेत. ऊर्जेच्या वापरामुळे हरितगृह वायू उत्सर्जनात इमारत क्षेत्राचा मोठा वाटा आहे. भारताचे हवामान उद्दिष्ट साध्य करण्यासाठी शून्य उत्सर्जनाचे लक्ष्य ठेवून ऊर्जेचा वापर कमी करणे आवश्यक आहे, कारण कार्बन उत्सर्जन हे 2050पर्यंत धोकादायक स्तरावर पोहोचेल. त्यामुळे आतापासूनच कार्य करणे गरजेचे आहे. यासंबंधी चंद्रपूर शहरात उपाययोजना राबविण्यासाठी आढावा बैठक आयुक्त विपिन पालीवाल यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आली होती.